नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासन निर्णय काय आलेला आहे परिपत्रक बघा. ग्रामविकास विभाग दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे आज आलेला आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे बघा. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व विषय जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हा अंतर्गत जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस. महोदय, उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की विभागाच्या शासन निर्णय अठरा जून दोन हजार चोवीस न मधील तरतुदीनुसार सद्यस्थितीत जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस बाबतची कारवाई ऑनलाईन पोर्टलवर द्वारे सुरू आहे. त्या अनुषंगाने उपरोक्त अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार विशेष संवर्ग शिक्षक भाग एक अंतर्गत अँजिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांना लाभ अनुदेय करण्यासाठी करण्यात आला असल्यास याबाबतची माहिती तात्काळ उलट टपाली शासनास सादर करण्याची आपणास विनंती आहे. सदर माहिती न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे प्रतिज्ञापत्र दाखल करण्यासाठी आवश्यक असल्यामुळे प्राधान्याने उपलब्ध करून देण्यात यावी. तर बघा याच्यात काय म्हटलं की आता जिल्हांतर्गत बदली सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदलीमध्ये विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत ज्यांनी अँजिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांना लाभ अनुदेय ज्यांनी घेतला त्यांची माहिती उलट टपाली आता मागवलेली आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.